नवरात्र नवचैतन्याचा आत्मिक उत्सव. नऊ दिवस ऊर्जा, भक्ती आणि आत्मिक उन्नतीने भरलेले. पण ही केवळ धार्मिक परंपरा नाही, ही आहे स्त्री शक्तीच्या जागरणाची, नवचैतन्याच्या जागृतीची एक सुंदर आणि पवित्र यात्रा. सुरुवात नेहमी शक्तिरूपिणीपासूनच होते. काळ म्हणजे वेळ हा पुरुषत्वाचं प्रतीक आणि अवकाश म्हणजे स्पेस हे स्त्री तत्वाचं, आणि ह्याच दोन शक्तींच्या संयोगातून जन्म घेतं अखंड विश्व. नवरात्र ही आहे त्या विश्व शक्तीचा उत्सव, नवीन सुरुवातीचा, नवसृजनाचा, नवचैतन्याचा उत्सव. नऊ या अंकाला खूप महत्त्व आहे. विश्व तीन, सहा आणि नऊ या त्रिगुणात्मक संख्यावर चालतं. अणुत न्यूट्रॉन, प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, मनात जागृत, स्वप्न आणि सुषुप्त अवस्था, आणि निसर्गाचे गुण रज, तम आणि सत्व. हे त्रिगुणच आपल्या जीवनाच्या ऊर्जेला दिशा देतात. नवरात्रीच्या पहिल्या तीन दिवसामध्ये तमोगुणाची साधना, मध्यचे तीन दिवस रजोगुणासाठी आणि शेवटचे तीन सत्वगुणासाठी. ही यात्रा अंधारातून प्रकाशाकडे, अशक्ततेतून शक्तीकडे आणि बाह्यकृतीतून आत्मिक शक्तीच्या जागरणाकडे. गर्भातील बाळ नऊ महिने काहीच करत नाही, फक्त ऊर्जा घेतं, शांत, गूढ, पण पूर्णपणे सज्ज होतं नवजीवनासाठी. तसंच नवरात्र आहे, स्वतःच्या आत खोल जाऊन ध्यान, भक्ती आणि मौनात स्वतःला पुन्हा शोधण्याचा काळ. बीज आधी जमिनीत खोल जातं, रुजतं, वाढतं आणि मगच एक वटवृक्ष बनतं. असंच आपणही या नऊ दिवसात स्वतःमध्ये खोल डोकावतो, आतल्या शक्तीला जागं करतो आणि बाहेर येतो एक नवसृजन घेऊन. ही देवी फक्त मूर्तीत नाही, ते आपल्या आत आहे. ही शक्ती फक्त पूजेत नाही, ते आपल्या कृतीत आहे. चला, या नवरात्रीत स्वतःकडे वळूया, शक्तीला जागं करूया आणि एका नवीन ऊर्जेने भरलेल्या जीवनाची सुरुवात करूया. जय माता दी. आपल्या सर्वांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. Thank you.